व्याजपिठावर उपस्थित आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब आदरणीय अदम मास्तर जी आदरणीय कोकिल साहेब आदरणीय रतिकांत पाटिल जी आदरणीय मिलिंद नार्वेकर जी प्रकाश यलगुलवार जी ताई, आदरणीय महेश कोठे जी आदरणीय चेतन नरोटे जी आदरणीय सुधीर खरटमल जी अजय दासरी दासरीजी गणेश जी, अमर पातिल जी, आदरणीय प्रकाश वानकर जी, आदरणीय बर्डे साहेब उपस्थित तमाम सोलापूरकर उपस्थित बंधू आणि बघिणीनो जय महाराष्ट्र मी उद्धवजींचे मनापासून आभार मानते की ते वेळात वेळ काढून आज मी माझ्या म्हणणार नाही पण महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सोलापूरला आले कधी वाचलं होतं का शिवसेना आणि काँग्रेस अशी एकत्रित येईल पण आली आहे बदला घ्यायला आले उद्धव साहेबांच्या स्वभावाचा ज्यांनी फायदा घेतला मी जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून विधानसभेत आले तो क्षण मी अनुभवला तो क्षण मी अनुभवला सोबत बसलो होतो आणि त्यांचं पहिलं भाषण मला आठवत हो काय बोलणार आहेत उद्धव साहेब पहिल्यांदा विधानसभेत आले पहिल्यांदा त्या विधिमंडळात आले काय बोलणार आहेत आणि अतिशय सोजस आणि निरागसपणाने ते भाषण त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी दिलं आपण म्हणतो हिंदू हृदय सम्राट त्यांचा पुत्र आणि तिथे येऊन तुमच्या शिपाई सारखं त्यांनी त्या ठिकाणी भाषण दिलं तेव्हाच आम्ही आम्हाला वाटलं की महाराष्ट्राला अतिशय योग्य असं नेतृत्व मिळालं आहे आणि महाराष्ट्र अतिशय चांगल्या अशा हातात या ठिकाणी दिला आहे अतिशय नम्रतेने त्यांनी ते भाषण म्हणाले आणि ते म्हणाले त्यांनी विधानसभा विधानसभेच्या समोर आमच्या सगळ्यांच्या समोर पूर्ण विधानसभेच्या समोर विरोधकांच्या समोर नतमस्तक झाले आणि म्हणाले महाराष्ट्राला मी तुझ्या सेवेसाठी इथे आलो आहे आणि त्याच स्वभावाचा फायदा भारतीय जनता पक्षाने घेतला ज्या मुख्यमंत्र्यांनी कोविड मध्ये दिवस रात्र काम केलं दिवस रात्र काम केलं आणि कोविड मधून मा या महाराष्ट्राला मुक्त केलं त्याच बी उद्धव साहेबांच्या स्वभावाचा फायदा घेतला रात्रीत सगळे त्यांचे खेळ झाले सगळं त्यांचं रात्रीतच होतं तुम्हाला माहिती आहे पन्नास खोके ती शपथविधी विसरू नका ती शपथविधी विसरू नका आणि म्हणून आज महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट काँग्रेस आदरणीय आडम मास्टरांचा कम्युनिस्ट पक्ष आम आदमी पार्टी आम्ही सगळे एकत्रित आलो शिंदे शिंदेसाहेब म्हणाल्याप्रमाणे लोकशाही वाचवण्यासाठी गोर गरिबांसाठी कामगारांसाठी शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या माय माऊली महिलांसाठी दीन दलितांसाठी अल्पसंख्याकांसाठी कारण का भारतीय जनता पक्ष पक्ष फक्त दोन लोकांचे मायबाप आहे अदानी आणि अंबानी तुमचा वापर केला इथे उपस्थित प्रत्येक खऱ्या शिवसेनेचा वापर मागच्या दहा वर्ष करून सत्तेत आले आणि सत्तेचा वापर करून सत्तेची मजा घेतली पण सोलापूरकरांना काय दिलं पंधरा लाखाचं ते अमिश आज दहा वर्षानंतर आपल्याला कळलं की ते एक खोटं होतं खोटं खोटं बोलणं तर त्यांची परंपरा आहे वरपासून खालपर्यंत आज सकाळी पण बोलले खोट बोलून गेले पंधरा लाखाच्या अमिषावर तुम्ही त्यांना बहुमत देऊन निवडून आणलं तुम्ही त्या उमेदवाराला ओळखत पण नव्हता कोरी पाटी होती काम पण नव्हता अनुभव नव्हता तरी किती मोठ्या मनाचे सगळे शिवसैनिक आणि सर्व सोलापूरकर की तुम्ही त्यांना निवडून आणलत पंधरा लाखाच्या त्या अमिषावर पाच वर्ष झाले पंधरा लाख काय ना मिळाले नाही परत ज्यांना ओळखत नव्हता ज्यांना अनुभव नव्हता ज्यांनी काम नव्हतं केलं परत तुम्ही त्यांना निवडून आणलं किती मोठ्या मनाची पहिला गेला दुसरा आला दुसरा गेला आता उपरा आला किती खेळ खेळणार आमच्या सोलापूरकरांसोबत किती खेळ खेळणार किती वापर करणार तुम्ही आमच्या सोलापूरकरांचा आणि नुकसान आपला झालं नुकसान ह्या सोलापूर जिल्ह्याचं झालं नुकसान सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा झाला नुकसान सोलापूरचा झाला नुकसान सोलापूरच्या जा प्रत्येक माणसाचा झाला ज्यांच्या पक्षाने त्यांनाच निष्क्रिय असण्याची पावती दिली आणि दरवेळेस सत्ता असून सुद्धा उमेदवार बदलावा लागला ला ही किती लाजीरवाणी गोष्ट आहे दरवेळेस उमेदवार बदलावा लागला माहित वाटतं महास्वामींचं की त्यांचं तिकीट कट झालं कामच नाही त्यांचा पण दोष नाही दहा वर्षात सोलापूर खूप मागे गेलं वाईट वाटतं एक विमान सेवा सुरू नाही करू शकली एक विमान सेवा चिमणी पाडली दहा महिने होत आहेत चिमणी पाडून आणि अजूनपर्यंत यांचं ऑफ आणि लँडिंग होत मग का पाडली चिमणी का बोरामणी एअरपोर्ट जे साहेबांनी आणलं का त्याला पैसे दिले नाहीत का थांबवलं काम तर केलं नाही पण झालेली कामं पण बिघडवली बोरामणी एअरपोर्ट थांबवलं एन टी पी सी वरून दुहेरी पाईपलाईन होती येणार होती ती पण थांबवली उद्धव साहेब आज सोलापूर शहराला आठ आठ दिवसाड पाणी मिळत एवढी वाईट परिस्थिती कधीच नव्हती सोलापूर शहरावर हे पाप भारतीय जनता पक्षाचं आहे आज दोन वर्ष झाले महानगरपालिकेची इलेक्शन घेतली नाहीत महाराष्ट्रात आणि पाण्याचं नियोजन नाही आज आठ आठ दिवसाड पाणी येतं त्या बोरवर मोटर लावावी लागते आणि त्या मोटरवर लहान लहान मुलं त्या मोटरला हात लावून मृत्युमुखी पडत आहेत कोणाचा पाप आहे हा भारतीय जनता पक्षाचा कालच औसे वस्तीमध्ये एका, एका तरुणाचा मृत्यू झाला त्या मोटरला शॉक लागला रस्ते कुठे स्मार्ट सिटी बनवण्याचं नाटक केलं स्मार्ट सिटी फक्त तीन प, तीन टक्के भागात बनवली का आमच्या पूर्व भागात स्मार्ट सिटी बनवली नाही का जिथे झोपड तिकडे स्मार्ट सिटी बनवली नाही का जिथे माझ्या कामगार राहतात तिथे स्मार्ट सिटी बनवली नाही आणि स्मार्ट सिटी बनवायचीच होती ना मग का सोलापूरला पाईपलाईन आणून चोवीस तास पाणी दिलं नाही का तिकडे पैसे वाया घातले कोणाच्या खिशात गेले हे स्मार्ट सिटीचे पैसे एक दिवशी हे महाराष्ट्रात गुजरातला देतील चालवायला रस्ते दिसत नाही आहेत म्हणतात चार हजार कोटीचे रस्ते आणले कुठे अहो शहरा शहरात रस्ते नाही आहेत गावात रस्ते नाहीत कुठे तुमचे चार हजार कोटीचे इतकं रेतून खोट बोला उद्योग आय टी पार कुठे एक पण उद्योग आणला नाहीये सोलापुरात एन टी पी सी नंतर आणि ज्या थाटा माटात तुम्ही आलेले जे पंतप्रधान म्हणतात की मी प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख जमा करू शकतो ते केवढं काय करू शकतात केवढं काय करू शकतात काय केलं फक्त तुमचा वापर तुमच्या मताची किंमत नाही राहिल्या बीजेपीला त्या शेतकऱ्याच्या जीवावर निवडून आले त्या कामगाराच्या त्या महिलेच्या जीवावर त्या तरुणाच्या जीवावर निवडून आले आणि आज तुमच्याच पोटावर पाय देण्याचं काम हे बीजेपी करत आहे जीएसटीचा राक्षस महागाई दुष्काळात तेरावा महिना अशी परिस्थिती निर्माण झाली आज माझ्या सोलापुरात जेव्हा मुलगा दहावीला बसला असतो आणि दहावी नापास होते होतो तेव्हा घरामध्ये दुखावटा असतो की बाप रे त्याचं एक वर्ष वाया गेलं तरी दहावीचा पेपर देऊ शकतो तो आणि पास होऊ शकतो पण सोलापूरचं काय दहा वर्ष मागे गेलं सोलापूर कोण जबाबदार आणि अजूनही येतात ये तुमच्यासमोर आणि काय म्हणतात उमेदवाराच्या चे चेहऱ्याकडेच बघू नका <laughs> किती फसवणार अजून किती फसवणार आणि म्हणून काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची गरज आहे कारण का ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्यांनी लोकसभेमध्ये जाऊन काहीही केलं नाही त्यांनी खासदार की वाया घालवली लोकशाहीचा अपमान केला तुमचा अपमान केला केवढं काय करू शकले असते केवढं काय बोलू शकले असते पण नाही त्यांनी वाया घालवली आणि म्हणून महाविकास आघाडीची गरज आहे त्यांच्या पक्षात तर ते बोलत नाहीत ना हुकुमशाही आहे लगेच बोलले तर इडी बीडी लावतात त्यांच्या मागे उद्धव साहेब सोलापुरात विचारू नका मागच्या तीन दिवसापासून त्यांना माहिती आहे की जन्मत त्यांच्या सोबत नाही आहे तर फोन कॉल करतायत आणि धमक्या देत आहेत इडी करीन कारखाना सील करीन केस टाकीन अरेस्ट करीन मागच्या सगळ्या केसेस चालू करीन फक्त धमकीचं राजकारण चालू आहे म्हणजे कस म्हणजे त्यांचे नेते असे धमकी देत आहेत मोठे मोठे नेते आहो महाराष्ट्रात चालवा इकडे धमकी काय देत बसलायत आणि सोलापूरची एकी बिघडवली ना तर खबरदार हे चार माणसं शहर आहे कोणी बाहेरच येऊन आमची एकी नाही बिघडू शकत धर्म जात पात ह्याच्या जा पुढे यांना काही सुचत नाही समाजा समाजामध्ये तेड नावण्याचं पाप भाजप करते एकीकडे शेतकरी उपाशी मरतोय दुसरीकडे माझी माय माऊली वन, वन वन रेशन दुकानात फिरते तिथे तिला धान्य मिळत नाही रॉकेल बंद केलंय पाणी मिळत नाहीये आणि तुम्हाला हे सुचत आहे लोकांमध्ये तेड महागाई तीनशे रुपयाचं बाराशे रुपये कसं काय जगतोय माझा कामगार आणि तुम्हाला हे सुचत आदम मास्टर साहेबांनी कष्ट करून घर आणलेली त्याच पण आयत्या वेळात नागोबा आज दमदाटी आज तोंड तरी रेकॉर्ड व्हिडिओ व्हायरल झाला की सभेला गेलेले सकाळी आणि खरंच वाईट वाटतं म्हणजे पंतप्रधानांच्या सभेसाठी फक्त वीस हजार लोक आमच्या गड्डा यात्रेला त्याच्यापेक्षा जा जास्त लोक <laughs> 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 आणि तिकडे माझ्या काही बीडी कामगार महिला होत्या आणि त्या म्हणाल्या की आम्हाला जबरदस्ती बोलवण्यात आलं आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही नाही आला तर आम्ही तुमचा पगार कापू हे शेम आणि हे मी नाही मला कोणीतरी तो व्हिडिओ पाठवला हे मी नाही त्यांच्यासारखं जाऊन करतात ना हे बोला हे बोला असं आपण ठरत नाही दमदाटी देत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की आता सोलापूरला पुढे नेऊन जाण्याची वेळ आली आहे मी पंधरा वर्ष तुम्ही मला सांभाळलं पंधरा वर्ष तुम्ही मला तुमची आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची संधी दिलीत तीन टर्म तुम्ही मला आमदार बनवले ही सोपी गोष्ट नाही आहे ह्या शहर माध्यम कामामुळे तुम्ही मला आशीर्वाद दिला आज तुमचं आणि माझं नातं हे आमदार आणि मतदाराचं नाही आहे एका भावाचं आणि बहिणीचं नातं आहे एका आईचं आणि एका लेखीचं नातं आहे आणि हे नातं हे तोडू शकत नाही हिंमत पण करू नका या लेकीला पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या युद्ध आहे मतदारसंघ खूप मोठा आहे पाचशे गावं भेट करून मी आली आहे सात दिवस राहिले आहेत रात्र वैराची आहे आणि तुम्हाला माहिती आहे कसे येतात गाफील नका राहू सात मेला आशीर्वाद स्वरूपात तुमचं मतदान या महाविकास आघाडीच्या तुमच्या ह्या बहिणीला करा मी एक नंबरवर आपलं त्या ठिकाणी बटण आहे आणि आशीर्वाद देऊन पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी आणि आहो भाग्य मला द्या एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा पुढची सगळी लढाई मी सक्षमपणे तुमच्यासाठी एकटी लढायला तयार आहे या सोलापूरला या सोलापूरच्या प्रतिज्ञा प्रणितीच्या प्रतिज्ञा पहिली प्रतिज्ञा सोलापूर, सोलापूर जिल्हा दुष्काळ मुक्त करणारच दुसरी प्रतिज्ञा सोलापूर दुष्काळमुख म्हणजे पाणी सोलापूर सेवा सुरू करणारच आय टी पार्क आणणारच आणि सोलापूर लोड शेडिंग मुक्त करणारच पाच सहा माझ्या प्रतिज्ञा आहेत आणि मी वचन देते आज सगळ्यांच्या समोर सगळे दिग्गज आहेत खरं तर हिंमत नाही होत परवा पवार साहेबांच्या समोर समोर बोलत होती मी माझ्या वडिलांच्या पण समोर बोलत नाही आज उद्धवजी आहेत सगळे बलाढ्य नेते सगळे अतिशय सुंदर बोलणारे पण तुम्ही हिंमत देता तुम्ही मला हिंमत देता लढण्याची निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे आणि येणाऱ्या सात तारखेला आपण आशीर्वाद द्याल अशी आशा बाळगते आणि आपली रजा घेते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र